शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ. आजच्या दिवशी माता देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. या दिवशीचा रंग आहे निळा. निळा हा रंग साहस, बलिदान आणि असत्यावर सत्याचा विजयाचं प्रतीक आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजचा रंग निळा आहे, त्यामुळे मी स निळ्या कलरची साडी वेअर केलेली आहे. तर साडी वेअर करून आता पूजा करायची आहे आणि घटाला आपल्या माळी घालायची आहे. आज मी गुलाबांची माळ घालणार आहे. अगोदर जसं मी सांगितलं होतं, फुलं अगोदरच आणून ठेवलेली, कारण की म्हणजे फुलं अवेलेबल होत नाहीत अचानकच. तर मार्केटवरून प्रत्येक प्रकारची फुलं आणलेली होती. तर आज म्हटलं की गुलाब आणखी छान आहेत, टवटवीत आहेत, तोपर्यंत गुलाबांच्या फुलांची माळ घालून घेऊयात. तर इकडं मी गुलाबांच्या फुलांची माळ करून घेत आहे. आज स्वयंपाकाला, टिफिनला आणि बाकीच्या सगळ्या कामाला थोडंसं लेटच झाला होता. तर मग उभ्यानीच पटकन माळ करून घ्यावी म्हटलं आणि त्यानंतर देवीला घालून घ्यावे म्हटलं. आणि आज घटाचा तिसराच दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी आमचं धान्य इतकं छान उगवून आलं आहे ना, मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच. गुलाबी एवढी छान राहिली होती आणि इतकी फ्रेश होती की मी त्याचा मोह आवरू शकले नाही. एक गुलाब मी माझ्या डोक्यातही लावलेला आहे आणि ते दिसायला पण खूप छान दिसत होतं, कारण की एकदम नाजूक होतं, छान होतं, छोटंसं होतं. तर ते एक इतकं क्यूट दिसत होतं की केसांमध्ये मी माझं पाहिलं तरी ते इतकं भारी दिसत होतं. तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारचं हे गुलाब होतं आणि इतकं छान होतं ते की मलाही आवडलं ते. त्यानंतरनं घेतली पूजा करायला, धान्याला पाणी वाहून घेतलं घटांना. तर इकडं पाहू शकता धान धान्य जे आपल्याला आहे ना ते इतकं छान उगवत आलेलं आहे आता बऱ्यापैकी, आणि पूर्ण साईडने पुढून मागून सगळ्या साईडने इक्वल आलेलं आहे. जसं की मी मागे पण सांगितलं, मी तीन ते चार वर्ष झालं मी एकटी घट बसवते. तर माझं अशा तीन ते चार वर्षामध्ये असं कधी झालं नाही की माझं घट उगवलेलं नाही आहे. आणि आमच्या इथे ना दोन वेळा घट बसवले जातात. ह्या दोन्ही वर्षा दोन्ही वेळेस माझे घट उगवून येतातच. यावेळेस मला शंका होती, कारण की पाऊस खूप झालेला आहे आणि थंडी खूप जास्त आहे, येईल की नाही माहीत नव्हतं, पण खूप छान धान्य उगवून आले यावर्षी पण. गुलाबांच्या फुलांची माळ ही इतकी सुंदर दिसत होती ना. या सगळ्या गोष्टी करताना मला खूप जास्त आनंद होता आणि खूप म्हणजे प्रसन्न वाटते या सगळ्या गोष्टी करताना. मला कंटाळा अजिबात येत नाही या गोष्टीचा. त्याचबरोबर मला रांगोळी काढून घ्यायची होती, तर रांगोळीच्या अगोदर ती म्हटलं देवाला अगरबत्ती वगैरे लावून घ्यावी, दीप प्रज्वलित करावं.
काल व्हिडिओ शूटपासून सगळं काम त्यांनीच केलं होतं, तर आजही माझं व्हिडिओ शूटिंगचं काम तेच करत आहेत. व्हिडिओ शूटिंग त्यांच्याकडून काढून घेते आहे मी, कारण की माझं ट्रायपॉड दुकानी विसरलं आहे, त्याच्यामुळं मग नाही जमत एकटीला सगळं शूट वगैरे घेणं. तर त्यांच्याकडून पण काय होतं की कधी आडवा कधी उभा व्हिडिओ होतो आहे, मग ते थोडंसं सांभाळून घ्या. देवीला रोज जाणं पॉसिबलच नाही आहे, कारण की सकाळी काम आणि त्यानंतर ना दुपारी शॉपवरती गेले की शॉपवरचे कस्टमर, देवीला जाताच येत नाही आहे. जर वेळ भेटला तर मी जातच असते, पण आज होईल की नाही माहीत नव्हतं, त्याच्यामुळं मग घरामधलीच पूजा वगैरे व्यवस्थित करून घेतली. दुपारच्या नंतर जर कस्टमर वगैरे आलं तर कोणाला प्रॉब्लेम असतो, डेटा असतो. त्यानंतर ना देवाकडे मी जाय जायचं जरा टाळतेच, कारण की गोमूत्र वगैरे सगळं शिंपडलं तरी एक प्रकारची म्हणजे हेच राहतं, त्याच्यामुळे देवाकडे मी जातच नाही. फक्त आरतीच्या टायमिंगला लांबून उभं राहून आरती करून घेते मुलाकडून आणि मिस्टरांकडून. अशा पद्धतीने मी पूजा वगैरे करून घेतली. तिसरी माळ आपली झालेली आहे घालून. धूप वगैरे लावते, तुळशीला पाणी ओतून येते आणि त्यानंतर मग रांगोळी काढते. आजचा रंग आहे निळा, त्यामुळे मला निळ्या रंगामध्ये रांगोळी काढायची होती. नवरात्र चालू आहे, पण मला असं नवीन काही बनवायला किंवा काही करायला वगैरे वेळच नाही भेटला, कारण की एकटी आहे आणि त्याच्यामुळे मग असं वाटतं की काही करायलाच नको. त्यामुळं असं साधं सिंपल जे काही असेल त्याच्यामध्येच थोडंसं ॲडजस्टमेंट करते. आणि भाकरीसुद्धा अजून मी तीन दिवस झाले तरी केलेली नाही आहे. खिचडी वगैरे मला पचनच होत नाही, त्याच्यामुळे तेही नाही. फ्रूट्स वगैरे किंवा वरईचा भात वगैरे तसंच चालू आहे. तर आज मी एक नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. देवपूजा झाल्याच्या नंतरनं इकडं रांगोळी काढून घेतली. तर साधी सिंपल अशी रांगोळी काढली, जास्त काही तामझाम केलेलं नाही आहे, कारण की खूप उशीर होतो मग बाकीच्या कामाला आणि रांगोळी बघून वगैरे काढायला वेळ जातो. तर तुम्ही धान्य वगैरे पाहू शकता, मस्त असं आलेलं आहे आपला. थोड्या दिवसांनी वरती येईल तेव्हा आणखी ते छान दिसणार आहे. आणि सगळीकडून आले, खूप छान उगवलं आहे ते. सकाळची देवपूजाही झाली आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज सुंदर दिवसाची सुरुवात आपल्या घटस्थापनेच्या मायेपासून झालेली आहे आणि स्वामी समर्थांच्या सेवेपासून झालेली आहे. तर संध्याकाळी घरी परतल्याच्या नंतर ना आरती वगैरे केली आम्ही तिघांनी मिळून. तर दोघंही, त्याचे पप्पा आणि ते दोघंही खाली बसूनच आरती करत होते आणि काही हरकत नाही, मनात श्रद्धा असली पाहिजे. तर इकडं आरतीही करून झाली होती. तर काल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी रेसिपी शेअर करणार आहे.
कालच्या रेसिपी उपवासाच्या रेसिपीमध्ये मी थालीपीठं आणि सुका बटाटा त्याचबरोबर मिरचीचा ठेचाही केला होता. तर मिरचीचा ठेचाची आणि थालीपीठाची रेसिपी मी पुढे देते आहे. तर मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी शेंगदाणे आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये वाटली आणि त कढईमध्ये तेल घालून थोडीशी परतून घेतली. परतून अशी घ्यायची की ती कडक होईन, अशी कडक झालीच तर ती राहते दोन तीन दिवस. तर इकडं मी भगरीचं जे प्रीमिक्स आहे भाकरीसाठी यूज करतो ते, तर ते घेतलेलं आहे आणि मी इकडं दळलेलं नाही आहे त्याला. ट्रायपॉड शॉपमध्ये विसरलं होतं, त्यामुळे एका हाताने हे सगळं चाललेलं होतं. तर हे सगळं चाळून घेतलं आणि त्यानंतर इकडं मिरचीचा ठेचा कडक होईपर्यंत मस्त परतून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये थालीपीठामध्ये टाकण्यासाठी मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, मिरचीचा ठेचा वाटून घेतलेला आणि त्याबरोबर ती चवीनुसार मीठही घेतलं होतं. तर हे सगळं मिक्सअप करून कणिक बांधून घ्यायची आहे. अगोदर ती बटाट्यामध्ये जेवढी कणिक मळता येईल तेवढी मळून घ्यायची, त्यानंतर मग पाण्याचा हात लावायचा आहे. या पिठाला जरा पण कस नव्हती, त्याच्यामुळे मला पाणी खूप जास्त लागलं याला आणि मला लाटून करायचं होतं ते काय पॉसिबल झालं नाही. तर मग मी इकडं कपड्यावरती थापून घेतलं अशा पद्धतीनं. लाल चटणी जी असते उपवासाची ती घातली तरी चालते आणि जिरे घातलं तरी चालतं. मी इकडं काहीच वापरलेलं नाही, एकदम साधं सिंपल. आणि आम्ही हे सगळं म्हणजे उपवासवाल्यांसाठी आणि बिगर उपवासवाल्यांसाठी सगळ्यांसाठीच केलं होतं. तर अशा पद्धतीने साधे सिंपल थालीपीठ आपले तयार झालेले आहेत. तर आजच्या मेन्यूमध्ये आम्ही भाकरी आणि बटाटा आमटी केलेली होती. तर माझ्या मैत्रिणीला थोडीशी अडचण आलेली आहे, नवरात्र चालू आहे, नवरात्रात ते चालत नाही, त्याच्यामुळे मी इकडं भाकरी बटाटा आणि आमटी बनवून दिलेली आहे त्यांच्याकरता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.